कुस्ती संकुलन पारनेर, देवा थापा, राकेश चौदंडी, गर्दन केस, पंजे की पकड चाला. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. एका शेतकऱ्याचं पोरग चहाच्या टपरीवरती पायावरती पाय टाकून बसलं होता आणि हॉटेल मालकानं हटकला. म्हटले, साहेब आहेस का? ते म्हटला, साहेबच होऊन दाखवतो. ट्रॅक्टर चालवणार पोरानं एमपीएससीचा अभ्यास चालू केला आणि गरीबाच्या घरातला संतोष खाडे नावाचं पोरगा डीवायएसपी झाला. बुलढाणा जिल्ह्यातलं, बीड जिल्ह्यातलं, पारनेर तालुक्यातलं पोरगा आहे ती. गरीबाच्या घरातलं. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. माळेगाव सहकार साखर कारखान्यात त्याचे आई वडील ऊस तोडत होते. लाल दिवेची गाडी घेऊनच गेलं. हातानं झोपडी उलगडून टाकली आणि आई बापांना गाडीत घालून घराकडे घेऊन गेलं. अशी पोरं घडली पाहिजे. तो पुण्यात एका पत्रकाराने पीछे प्रश्न विचारला, तुझं ध्येय काय आहे? ते काय म्हंटल माहितीये का पोरग? डीवायएसपी संतोष खडे म्हटले, माझ्या आई वडिलाच्या हातातला कोयता मला बंद करायचा होता, हे माझं स्वप्न होतं. किरण आणि योगेश अशी जबरदस्त कडवी झुंज लागलेली आहे. लालासाहेब पाटलांनी हिरून पोरं आणलेले आहेत. लोधावडी ग्रामस्थ कुस्तीवरती डोंगरासारखा पैसा खर्च करतात आणि ज्या गावात अभ्यास व्यक्तिमत्व नसतात, कुस्तीतली माहिती नसतात, त्या गावच्या पैशाला कधी कात्री लागली कळत नाही. पण कष्टाचा घामाचा पैसा चांगल्या रूपानं चाललेला आहे. कष्टानंच पोरं घेऊन चाललेले आहे. देवाचं, भावाचं आणि गावाचं खायला त्याला पचत नाही. किरणना पकड मजबूत केलेला आहे आणि कुंडी आणि गदाळू कुंडी डाव लावला होता किरण भगतला आणि कुंडी डावावरती किरण भगत या सातारा जिल्ह्याचा किरण भगत विजय झालेला आहे. देवा थापा या राकेश कुमार. किरण भगत साठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि किरण भगत यांच्या हस्ते, साहेबांच्या हस्ते आता देवा थापा आणि राकेश कुमार अशी कुस्ती जोडली जाणार आहे. हे फक्त कुस्ती मनोरंजनासाठी आहे. या कुस्तीतल्या घराकडे काय घेऊन जायचं आहे नाही, घरात गेल्यावर कसं अंग ओळखायला, कसं उलटी उडी मारताला.